छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
बोदवड शहरातील वॉर्ड क्रमांक तेरामध्ये स्वस्त धान्य दुकानदारानं लाभार्थ्यांचे थंब घेऊ थंब घेऊन त्यांचे धान्य गाळप केल्याचा घोर प्रकार समोर आलाय. शासनाच्या योजनेअंतर्गत मिळणारे मोफत कमी दरातील धान्य देण्याऐवजी दुकानदारानं लाभार्थ्यांच्या पोटातला घासच लाटण्याचा उद्योग सुरू केल्याचं उघड झालंय. लाभार्थ्यांचे सनसनाटी आरोप आहे, थंब घेताय, धान्य मात्र गिळताय. थंब स्कॅन करून धान्य न देणे, नोंदीमध्ये धान्य दिल्याचे दाखवून प्रत्यक्षात तुरा गायब, महिनोमहिनी पुरवठा बंद, गरीब, ज्येष्ठ नागरिक, विधवा यांच्या नावावर गळती. लाभार्थ्यांचा संताप उसळला असून त्यांनी थेट तहसील कार्यालयामध्ये धडक देऊन दुकानदारावर कठोर कारवाईची मागणी केली आहे. तहसीलदारांच्या दालनामध्ये थेट हजेरी, आम्हाला न्याय हवाय. डझनभर लाभार्थ्यांनी तहसीलदारांकडे तक्रारींचा पाढा वाचलाय. हा प्रकार केवळ नियमभंग नसून गंभीर आर्थिक व्यवहार, शासकीय अन्नधान्याचा अपहार, गरिबांच्या डक्कावर हक्कावर डाका असा स्पष्ट गुन्हा असल्याचं लाभार्थ्यांचं म्हणणं आहे. तहसीलदारांचं वक्तव्य, चौकशी तात्काळ करू, अहवाल वर पाठवू. तहसीलदारांनी प्रकरण गंभीर असून दुकानाची ई पी ओ एस नोंद, वितरण रजिस्टर, बायोमेट्रिक व्यवहार, महिन्याभराचे स्टाफ तह तपशील तपासून कठोर कारवाईचे आश्वासन दिले. हा प्रकार फक्त गैरव्यवहार नाहीये, तर गरिबांच्या हक्काची सरळ लूट आहे. स्वस्त धान्याचे हे दुकान गोरगरिबांच्या नावावर धान्य हडप करण्याचे केंद्र बनलेले असून रसद विभागावरील देखरेख देखरेखीवर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. त्या दोषींवर तात्काळ गुन्हा दाखल करा, धान्य दुकानदारांचं निलंबन, आर्थिक अपहाराची चौकशी, गळतीची रक्कम आणि धान्य वसूल संबंधित अधिकाऱ्यांची जबाबदारी ठरवणे. तर न्यूज जी नाईन या प्रकरणावर सतत लक्ष ठेवणे, गरिबांचा हक्क कोणालाही खाण्यास देणार नाही असं स्पष्ट नागरिकांनी केलेलं आहे.
पण ऑनलाईन अंगठे घेऊन घेतात ते आमच्या जेठानी बाईचे आणि धान्य भेटायचा पत्ता नाही.
बरं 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 बरं. किती महिन्यापासून?
तीन महिन्यापासून.
तीन महिन्यापासून तुमचा अंगठा घेतला, तुम्हाला लाभ मिळाला नाही, धान्य मिळालं नाही. बरं. या विषय ताई, हा विषय काय काय संदर्भात चालू आहे तुमचा या ठिकाणी नाव लिहिणे?
रेशन न भेटण्यात.
राशन न भेटण्यात विषय चालू आहे, म्हणजे ज्यांचे अंगठे घेतले त्यांचे नाव लिहिणं चालू आहे का या ठिकाणी?
सण अंगठे घेऊन आलेले, त्यांना कोणाचं तीन महिन्याचं बाकी आहे, कोणाचं दोन महिन्याचं आहे, कोणाचं चार महिन्याचं याच्यात राशन बाकी आहे, तर ते अजून मिळालेले नाहीये.
हां, म्हणजे म्हणजे ते अगोदर त्यांनी अंगठे घेतले यांचे तीन तीन चार चार महिन्या अगोदर अ, अगोदरपासून.
त्यांनी घरी म्हणजे स्वतः घरी जाऊन पण आणलेले म्हणजे लोकांच्या सवलतीनुसार तो अंगठे देत पण नाहीये आणि राशनचा वेळ पण नाहीये की बाई दहाला या तुम्ही की बारा पर्यंत आहे की दोन पर्यंत असा वेळ पण नाहीये, वेळ पण नाही इथं.
हां, दुकानाचा वेळ पण नाही आहे, सकाळी यायचं का दुपारी यायचं?
राशन म्हणजे आज आला बी तर उद्या या, परवा या, तेरवा या असा करतो आणि राशन बुडवून टाकतो.
बरं बरं.
आजकाल लोक कोणी रिकामा नाही, जो तो त्याच्या त्याच्या कधी गहू नसता, कधी तांदूळ नसता, कधी एक धान्य असतं,
दादा एक मिनिट, हे कसं आहे, अर्धा अर्धा मिळते आम्हाला फक्त.
तुम्हाला धान्य कसं मिळते? मिळते पण
कधी तांदूळ भेटतात तर कधी गहू नाही भेटत, कधी गहू भेटतात तर कधी तांदूळ नाही भेटत.
गहू तर खायचे लायक बी नाही, तांदूळ बी खायचे लायक.
हा, खायच्या लायक नाही, पूर्ण तिच्यामध्ये धनोर, पूर्ण घाण.
आणि बारीक पाणी
असं अनाज गरीब लोक का देता का तुम्ही? गरीब पाहुशाना
आणि ते बी चौथर सोड घेतो, असं काही नाही की तो अशी
आणि आता कोणाक ज्वारी देतो, कोणाक गहू देतो, तर कोणा महिन्यात तांदूळ देतो, असं देतो. आणि आमच्या पूर्ण घेऊन घेतो.
कोणत्या गावामध्ये देत बी नाही
कोणते
ताई, वार्ड क्रमांक तेरा बोदवड या ठिकाणी अ, स्वस्त धान्य दुकानदार यांचा या ठिकाणी मनमान मनमानी कारभार चालू आहे. तरीसुद्धा यांच्यावर काय कारवाई हो- होईल? आणि त्यांचा विषय ह्या ठिकाणी असा चालू आहे की लाभार्थ्यांचे त्यांच्या तीन महिन्यापासून, दोन महिन्यापासून अंगठे घेतो आणि त्यांना धान्य मिळत नाही आहे. या संदर्भात त्याच्यावर काय कारवाई होईल आणि तुमच्याकडून अ, जनतेने काय अपेक्षा ठेवावी?
हं. अ, नमस्कार, मी ज्ञानेश्वर सपकाळे, तहसीलदार बोदवड. आता आपण हा जो मुद्दा उपस्थित केला, या मुद्द्याच्या अनुषंगाने आपल्याकडे आता अ, जवळपास तीस चाळीस लोक तक्रार घेऊन तहसील कार्यालयामध्ये आलेले होते. आपण त्यांना लगेच तात्काळ प्रतिसाद दिला आणि आम आमची पुरवठा विभागाची जी टीम आहे आणि मी स्वतः त्या दुकानावर गेलो. दुकानावर लोकांच्या रांगा लागलेल्या होत्या, लोक पिशव्या घेऊन बसलेले होते, परंतु दुकानदाराने दुकान उघडलेलं नव्हतं. आम्ही दुकानदाराला फोन लावला, त्याला संपर्क केला, परंतु त्याला काही संपर्क झाला नाही. तर अ, लोकांच्या अशा तक्रारी आहे की आम्हाला मागील तीन महिन्याचंही धान्य भेटलेलं नाही आहे, दुकानदार दुकान वेळेवर उघडत नाही आणि घरोघरी जाऊन अंगठे घेऊन घेतो आणि आम्हाला धान्य त्याचं मिळत नाही, अशा पद्धतीच्या अ, बहुसंख्य लोकांच्या तक्रारी आहेत. तर या अनुषंगाने आता आम्ही पूर्ण चौकशी करून घेतो आहे दुकानदाराची आणि ते स सदरून दुकान रद्द करण्याचा प्रस्ताव आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदय यांना पाठवणार आहे. आणि लोकांची गैरसोय होऊ नये म्हणून तात्पुरत्या स्वरूपामध्ये ते दुकान बाजूचे जे दुकानदार आहे जवळचे त्यांना जोडून लोकांना वेळेत धान्य अ, मिळेल अशा पद्धतीचं आम्ही नियोजन करतो.
तर न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.